जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये पुन्हा एकदा आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. यामध्ये अजित पवारांना संपवण्याचं षडयंत्र असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांच्यावर केलेला आहे. भुजबळांकडून अजित पवारांना संपवण्याचा डाव आहे असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. तर अजित पवारांना कोणीही संपवू शकत नाही असं प्रत्युत्तर भुजबळांनी दिलेलं आहे.
आज अजित पवारांविषयी सुद्धा प्रचंड मोठं षडयंत्र तयार करायला लागलाय. नसता परळीचं घराणं शक्यतो त्यांच्या विरोधात बोलत नव्हतं. परळीचं घराणं अजित पवारांच्या विरोधात बोलत नव्हतं, कारण परळीचं अर्ध घराणं संपलं होतं. पवारांमुळं अर्ध मुंडेंचं घराणं, परळीचं घराणं मोठं झालं. ते सुद्धा या छगन भुजबळच्या षडयंत्रात सहभागी झालेत संपवण्याच्या त्यांना. कारण यांना ज्यावेळेस कुणी मदतीचा हात देत नव्हतं त्यावेळेस त्यांनी दिला. आता ह्या अलिबाबानं अजित पवारनी मोठं करून सुद्धा आज अजित पवार संपवण्याचा घाट यांनी 2-3 जणांनी मिळून आता आतून सुरू केला आहे.
कसलं संपवणार मी? मी काय संपवणार? अजित पवारांना संपवणार? कोणी संपवू शकत नाही. अहो, अजित दादांना पण माहिती आहे, पवार साहेबांना पण माहिती आहे. 35 वर्षापूर्वी शिवसेना सोडून आलो, तेच मुळे मंडल आणि ओबीसी मागासवर्गीय यांच्यासाठी आलो. आणि ते काम माझं पहिल्यापासून सुरू आहे. आज आहे का? पहिल्यापासून आहे. नवीन काय त्याच्यामुळे? त्याच्यामुळे काही वेळा त्रास होतो, काही वेळा म्हणजे नुकसानच जास्त होतं फायद्यापेक्षा. त्यामुळे तो काय पक्षामध्ये कोणाला संपवण्याचा वगैरे हा असला धंदा मी कधीही केला नाही.